शरद कमळ बग मग राजकारण सोड. मनोज शरद सोड मग आरक्षण माग. उद्धव पळून गेला मग घरी बसला. अजित नीट राहा, देवेंद्र लात मारीन. मनोज एकच रस्ता धर, मराठा लात मारीन. उद्धव मनोज आले, पळापळी करू लागले मग घरी बसले. सुप्रिया पोकळ डायलॉग मारते मग तोंड लपवते. मनोज शरद सोड मग आरक्षण माग. शरद कमळ बग मग राजकारण सोड. मनोज हैदराबाद गॅझेटचा अभ्यास कर मग आरक्षण माग. उगाच जीवाला मारू नको, खाऊन पिऊन घरी सुखी राहा. शरद कमळ बग मग राजकारण सोड. मनोज शरद सोड मग आरक्षण माग.